काय रे दत्त्या, भोल्या, लय माशा डसल्या का रे काल?
हो लेका भूषणदा, काय लेका, एक तर लेका ते मासे लेका नेमका डोळ्याले न त्या नाकाले, डोळ्याले न नाकाले, तोंडाले डसत आहे. दुसरीकडे कुठे नाही डसे. भोल्या तर लय रडत जाय भो काल.
कुचिनपणा कायले केला बे? गोटा गिटा कायले मारायचा त्याले? गोटा मारले त्यानं ते कातावते मग अंगावर येत असे, डायरेक्ट तोंडावर येते झपकन.
अबे लेका, जगण्या किती भांडत जाय बे आमच्यासोबत. येले कायले आणलं, येले कायले आणलं करत जाय. म्हणून मी म्हटलं का येले जरा चांगलं हे करायसाठी म्हणून आम्ही ही आयडिया केली आणि मारला गोटा. आम्हाला वाटलं लेका येले लय माशा डसल, पण लेका ते उलटच झालं. आमच्याच मागं लागल्या माशा, हे मस्त पोत्याखाली लपलं होतं.
घे ना मग, तसंच असते भाऊ. दुसऱ्याचं वाईट करायला गेलं की आपलंच वाईट होत असते. मग काय लावलं होतं रे त्याले?
काय नाही रे, ते लोखंडाचं हे विळा घासला त्याले. काल तर लय सुजलं होतं भाऊ, हनुमानासारखं झालं ते आमचे तोंड. मग ते लोखंडाचा विळा घासला घासला, तर त्यानं आता आज पाय उतरली सूज त्याची. भूषणदा, ते मा बाबानं मोह आणलं ते तुम्हीच दिलं का मग त्याले?
हो, ते तुझे बाबा भेटले होते रस्त्यात, मग मी म्हटलं देऊन द्या बा याच्यासाठी.
मला रे भूषणदा?
तू आता दुसऱ्या वेळेस चालतो ना आमच्यासोबत, मग देईल तुला एखादं शिल्लक देईल वाटलं शकबर त्यावेळेस.
नाही बा, आता मी नाही येत बा. माझ्या पॅन्टीत घुसली का माशी? की डसल्या बे ते माशा आहे का, दोन चार घुसल्या होत्या माझ्या पॅन्टीत.
बरं जाऊ दे, दुसऱ्या वेळेस आम्ही आणलं की मग देईल, आम्ही आमच्यातलं देईल तुले.
मामा, कुठपर्यंत आलं मंदिराचं काम? प्रगट दिन आला बरं जवळ.
हो ना, म्हणूनच तर जोरात काम चालू आहे. काय आता कलरिंगचं तर ओके होते.
आतमधलं स्टाईलचं झालं का पुरेपूर?
हो, ते चालू आहे ना, बस आता होतच आलं. चला दाखवतो ना, चला या.
चला बरं, दाखवा बरं. मंदिर बाकी सगळेजण पाहतच राहतील बा, एकदम खास बनवलं म्हणाल.
स्टाईल तर लय बढिया बसून चालू आहे हो. उन्हाळ्यात तर दुपारचं इकडंच आराम करायला यायला पडते. हे बघा, हे आतमधला गाभारा.
बढिया झाला मस्त ओटा गिटा, मस्त मूर्ती स्थापनासाठी मग एक नंबर झालं हे. आतमधलं काम तर पूर्ण झालं नाही का?
आतमधलं तर काही पाहायचं कामच नाही. आता बाहेरची तेवढी ते स्टाईल बसवणं चालू आहे, ते आता 2 दिवसात होते. ते झालं की मग एका एकदा मंदिर आपलं धुवून घेता येते. कंदील आबाजी, इकडे सरका, ते स्टाईल निवडून आला ना तिकडं, लागल ना तुमच्या डोक्याले.
मामा, हे आता पुढचा सभा मंडप मग प्रगट दिन झाल्यावर करायचा का?
आता ते आपली जुनी मूर्ती आहे तिथं, त्या आपल्या सध्याच काही हलवता येणार नाही ना. इकडे मग हे मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झाली की मग ती जुनी मूर्ती आपण शिरून टाकू.
ते मूर्ती शिरवायला मग कुठं न्या लागल?
ते आता मोठ्या नदीच्या ठिकाणी न्या लागल. पाहू आता मग कोण्या नदी कुठे न्यायची ते आपण.
मामा, मूर्त्या कुठून येऊ राहिल्या हो आपल्या? मूर्ती आता ते एक आपले गजानन महाराजाची शेगावहून आणली आपण, रेडीमेडच आहे आणली. आणि घुंगरू महाराजाची बनवायला टाकली तिकडं राजस्थानले. येऊ राहिली ते बी, झाली तयार, सगळं येते आता ते.
मग आता हे मूर्तीची स्थापना कधी करायची? ते भागवतही असेल ना?
हो, आता 13 तारखेपासून सुरू होते आपलं भागवत, 19 तारखेपर्यंत आहे. 20 तारखेला आपण तेच गावातून पालखी मिरवणूक काढू. तेच आपली म्हणजे मूर्तीची पण मिरवणूक निघते. तिकडून आली लगेच तेच आपली मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करून टाकू. लगेच प्रगट दिन साजरा होते आणि दुपारून नंतर मग महाप्रसाद. हो, पण आता ते प्रगट दिना दिवशी जर म्हटलं तर मग त्या दिवशी मूर्तीची स्थापना आणि ते होम गिम आणि त्या दिवशी प्रगट दिन, मग हे किती आपला दिवस पुरा जाईल त्याच्यात. हो, मग तसं करू ना, आदल्या दिवशी 19 तारखेला आपली मिरवणूक काढून टाकता येते. दुसऱ्या दिवशी मग आपली प्राण प्रतिष्ठा आणि तेच राहते मग होम हवन आणि हे तसंही जमते. तरी बी ते मूर्ती स्थापना, काल्याचं कीर्तन, होम हवन, महाप्रसाद लय होईल हो एका दिवशी. जाऊ द्या ना, पुरा दिवस लागला तरी काय आपल्याला. इकडे होम हवन चालू राहते, इकडे मूर्तीची प्राण प्रतिष्ठा होते. सगळं व्यवस्थित कार्यक्रम नियोजनाने केलं की होते व्यवस्थित. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. गजानन बाबा आहे ना सगळे करून घ्याले. आणि महाप्रसादाचं काही टेन्शन नाही, दुपारच्या नंतरही केला तरी काही टेन्शन नाही. मग चालेल ना एक संध्याकाळपर्यंत. महाराज कोण आहे आपले भागवताचे? महाराज कोण आहे? ते आपले दरवर्षीचेच आहे ना, संदीप महाराज घुगे.
त्याची मग 7 दिवस व्यवस्था करावं लागेल ना जेवणा खावण्याची, नाश्त्याची.
हो, आता त्या प्रत्येकाची इच्छा असते आपल्या घरी महाराज आले पाहिजे बा जेवाले, नाश्त्याले जेवाले यायले पाहिजे म्हणून. मग कसं प्रत्येकाला चान्स द्यायचा आहे. प्रत्येकाच्या घरी मग आपलं शेड्यूल लावून ठेवू, कोणाची तर नाश्त्याले, कोणाची तर जेवण, कोणाची तर दुपारचं जेवण, कोणाची तर संध्याकाळचं जेवण. रे का एक दिवस तर उत्तम काकाची इथं आहे आणि उत्तम काकांनी सांगून ठेवलेलं आहे की म्हणे कुठं जर नाश्ता गिस्ता जेवण नसलं तर आपल्या इथं सरळ सांगायचं म्हणे मला, मी आपल्या घरी करत जाईन. त्या बाबतीत उत्तम काका पुढेच असते. हो, त्याची लय मदत झाली आपल्याला, प्रत्येक कामात मदत आहे त्याची. कुठं काही जरी कमी पडलं तरी ते नाही म्हणत नाही. तर आपल्या बांधकामातही लय भरपूर मदत केली त्यांनी. बरं, एवढं करून बी मोठेपणा नाही.
त्यांचं कामच तसं आहे ना. उत्तम काका म्हणजे देव माणूस आहे ना, तुम्हाला माहित नाही का? त्याचं काय आहे हो सरपंच, आपल्याकडून होते तेवढं कराव. जेव्हा नाही झालं तर मग तर काही इलाजच नसते. सगळी त्या परमेश्वराची देण आहे. त्यानं दिला हो म्हटल्यावर आपण काय, आपण नाही म्हणणार कोण आहो?
बरं, पण ते उत्तम काका, आम्हाला समजलं की ते तुम्ही शिवलाले कामाला ठेवून घेतलं म्हणून.
हो, आला होता ते त्या दिवशी, बोलत होता, रडकं मडकं तोंड करत सांगत होता ते. म्हणलं जाऊ द्या, त्याला तर म्हटलं मी काही मदत पाहिजे असेल तर धंदा गिंदा टाकायला घे बा पैसे. ते म्हणे काय नाही म्हणे, तुमच्या संपर्कात राहिलो तर मला जरा बरं वाटेल म्हणे, कामाला ठेवून घ्या म्हणे. म्हटलं जाऊ द्या बा. हेरी आता आपल्याला बी पोरगं म्हणते वावरात काही जास्त जात जाऊ नका. जाऊ द्या म्हटलं, वावराचं तरी पाहिलं ते मग.
हो, ते बरोबर आहे, पण तुम्ही सांभाळून राहता ते अजून बा. माझा लय भरोसा टाकू नका बरं त्याच्यावर. तुम्हाला माहित नाही ना ते, तुम्हाला तर माहित आहे त्याचा स्वभाव कसा आहे ते.
जाऊ द्या ना, माणसाचा स्वभाव कमी जास्त असतेच ना हो. वाईट माणसाला वाईट बोलत राहिलं तर त्यात सुधारणा होत नसते. काहीतरी त्याला एखादा चान्स द्या लागते चांगल्या हो सुधारण्याचा. तर पडला तर पडला फरक, आपलं काय, आपण प्रयत्न करायचं आपलं काम आहे, बाकी काय हो.
हो, पण त्याची तुम्ही मदत करायला जाल तर त्यानं तुमचंच नुकसान नाही करावं. त्याचा काही भरोसा नाही, धीरे धीरे तुमचं घर सगळं रिकामं करून टाकल ते.
जाऊ द्या ना, नेऊन नेऊन काय नेणार आहे का? आपलं नशीब नेणार आहे का ते? माना लागेल बा उत्तम काका तुमच्या स्वभावाले. खरंच लोक म्हणतात ना देव माणूस, खरंच तुम्ही देवच माणूस आहात. खरोखर बा शिवलाल तुमच्या संपर्कात आल्यानं त्याच्यात फरक पडला तर पडला. जाऊ द्या ना, सगळं देवाच्या कृपेने होत असते, त्याच्या इच्छेनं सगळं चालते. आपण काय प्रयत्न करत राहायचं काम आहे आपलं.
आला का मग ते कामाला आला का?
नाही, ते तिकडे चांदईची यात्रा आहे ना, याची रथसप्तमीची यात्रा आहे चांदईले, तिकडे गेला बा ते. आणि उद्यापासून येतो म्हणे.
बरं चला मग सरपंच, मी जातो जरा ते मंदिराकडे, तिकडे कामाकडे पाहतो.
हो याव मामा, आम्ही जातो आता.
मामा, ते लेकी बाईले आणि आपल्या सगळ्या मंडळीले आमंत्रण देऊन द्या ना आपल्या व्हिडिओतूनच. बरं ठीक आहे. तर सर्व लेकीबाईंना सूचित करण्यात येते की लेकीबाईची कळसासाठी वर्गणी जमा झालेली आहे, पण आणखी कुण्या लेकीबाईची इच्छा असेल तर त्यांनी त्वरित मंदिरात आणून देण्याची कृपा करावी. त्याचबरोबर सर्व लेकीबाईंनी आपल्या कार्यक्रमाला हा आपला घरचा कार्यक्रम समजून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी, ही गजानन महाराज कमिटीतर्फे तुम्हा सर्वांना नम्र विनंती. त्याचबरोबर पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी आपल्या या कार्यक्रमाला हजर राहून श्रीच्या सोहळ्याचा तसेच महाप्रसादाचा लाभ घ्यावा, ही तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती. तर मंडळी, आपल्या कवठळ गावातील हा गजानन महाराज मंदिराचा छोटासा व्हिडिओ तुमच्या सगळ्यासाठी सादर केलेला आहे. भेटू आता उद्या आपला रेग्युलर विषय घेऊन. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.